नमस्कार. आज पौष शुद्ध त्रयोदशी. आज आपण कर्ममेळाचा एक अभंग पाहणार आहोत. तुमच्या संगतीचे काय सुख आम्हा, तुम्हा मेघश्यामा न कळे काही. हिनत्व आम्हासी हिनत्व आम्हासी हिनत्व आम्हासी देवराया. गोड कधी न मिळेची अन्ने, सदा लाजीरवाणे जगामध्ये. तुम्हासी आनंद सुखाचा सोहळा, आमचे कपाळा वोखटपण. चोखियाचा म्हणे कर्म मेळा देवा, हाची आमुचा ठेवा भागा भाग. हा अभंग संत चोखोबा मेळांचा मुलगा कर्ममेळाचा आहे. गंभीर प्रकृतीचा बाप चोखोबा आणि सौम्य आणि समाधानी वृत्तीचा मामा बंका यांच्या तुलनेत कर्ममेळा हा असहाय्य, असमाधानी, तडफड करणारा, थोडा विद्रोही वृत्तीचा आहे. लागोपाठ दुःखे, वडिलांचा छळ आपल्या डोळ्यांनी त्यांनी पाहिला होता, त्यामुळे तो कावला होता. वडिलांचा सोशिकपणाही त्याने पाहिला असल्याने तो जे बोलतो ते सामाजिक अन्यायाने विकल झालेल्या माणसाच्या दुःखाने भरलेली कहाणीच वाटते. ती त्याने अतिशय उत्कटतेने सांगितली आहे. कर्ममेळा विठ्ठलाला सरळ सरळ विचारतो, देवा विठ्ठला, आम्हाला कशासाठी पोसलंस ते सांग. आम्हाला समाजात कोण जवळ करतंय? आमुची केली हीन याती, तुझं का न कळे श्रीपती. अरे उभा जन्म आमचा उष्टे खरकटे खाता खाता जातो, अरे तुला लाज कशी वाटत नाही? आमचे हे धिंदवडे पाहून तुझ्या चित्ताला कसंच काही वाटत नाही. कर्ममेळाच्या जन्माच्या आधी निपुत्रिक त्याच्या आईने ब्राह्मण वेशात आलेल्या आणि भुकेने व्याकुळ झालेल्या विठ्ठलाला दही भात खायला घातला. एक अत्यंत अत्यंत बाईने धाडसाने ब्राह्मणाला जेवायला घालून आपला धर्म पाळला म्हणून त्याने सोयराबाईला पुत्र होईल असा आशीर्वाद दिला आणि खरोखरच तिला पुत्र झाला. तोच हा कर्ममेळा. म्हणून तो विचारतो, कासया जन्म दिला मला? कर्ममेळा आपल्या पद्धतीने विचारितच राहिला, भगवंता खरे सांग, तुझ्या संगतीने आम्हाला कोणतं आणि कसलं सुख मिळणार आहे? खरंच काही कळत नाहीये. आम्ही हीनच राहणार असू तर तुझ्या भक्तीचा आम्हाला काय उपयोग आहे? हिनत्व आम्हासी हिनत्व आम्हासी असं त्रिवार म्हणून त्याने आपली चीड व्यक्त केली.
कधीही आम्ही गोडधोड खाऊ शकलो नाही, ते कधी मिळणारच नाही. सदोदित लाजीरवाणं जीवन आम्ही जगत राहायचं का? तुम्हाला सतत आनंदाचा सुखसोहळा अनुभवायला मिळतो, पण आमच्या नशिबी काय आहे? हेच दारिद्र्य, दुःख, अपमान, उपेक्षा, विटंबना. चोखोबांचा हा कर्ममेळा म्हणतो, आमच्या नशिबी तुम्ही ही सतत ओढा ताण आणि रडारड तेवढी ठेवली. आम्हाला माहीत नाही की परलोकात काय होणार आहे, पण आम्ही येथे जे अनुभवतो आहे तो प्रकाश नाही, अंधार आहे, अंधार. आमचा मार्ग सतत अंधाराचा, काट्याकुट्याचाच राहणार. भगवंता, आजपर्यंत आम्ही आशा करीत दिवस कंठीत होतो, परंतु शेवटी निराशाच पदरी पडली आहे. भरवसा मानिला परी झाली निरास, म्हणून कासावीस जीवे झालो. शेवटी आपण कर्महीन आहोत. आपल्या नशिबी फक्त भोगणे आहे आणि ते भोगलेच पाहिजे. आता का वाईट म्हणा कशासाठी, आपुली ती रहाटी भोगू आम्ही. सामाजिक भोग, मानखंडना, उपेक्षा भोगल्यानंतर तरुण आणि थोडा रागीट कर्ममेळा असं बोलला तर आपण समजू शकतो. त्याचा उद्वेग, विषण्णता कळायला कठीण नाही आहे. त्याने विचारलेल्या जाबाचे उत्तर त्याला कुठे मिळाले? त्याच्या उद्गारातील तीव्रता, बंडखोरी जिथल्या तिथे जिरूनच जाते. त्याचा क्षोभ, नापसंती, दुःख त्यांनी व्यक्त करून काय उपयोग? चोखोबांनी वंचना, उपेक्षा, गरिबीबद्दल विठ्ठलाच्या पायाशी राहून सहन केलीच. कर्ममेळ्याने जाब विचारला, गाऱ्हाणी सांगितली. ती वेदना शेवटी त्यांची व्यक्तिगत वेदनाच ठरते. चोखामेळा म्हणतात, समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसेची राहावे. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.